Anganwadi mukhyasevika अर्थात पर्यवेक्षिकेच्या बॅचमध्ये आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण संगणकाचे प्रश्न बघतोय. या सेशनमध्ये आपल्याला 20 प्रश्न बघायचे आहेत, जे की तुम्हाला तांत्रिकच्या सिलेबसमध्ये समाविष्ट आहेत. सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, अनेक तांत्रिक तपशील हाताळण्यासाठी या प्रकारचं सॉफ्टवेअर अंतिम वापरकर्त्यासह ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर आणि संगणक हार्डवेअरवर कार्य करतं. कोणत्या प्रकारचं सॉफ्टवेअर आहे? रिबन, विशिष्ट, सिस्टीम, युटिलिटी. बघा, आपण सॉफ्टवेअरचे प्रकार बघितलेले आहेत. तुम्हाला बेसिकचे लेक्चर्स मी अपलोड केलेले आहेत abhyas katta ऍप्लिकेशनवर तुमच्या बॅचमध्ये. आता हे जे सॉफ्टवेअर असतात जे अंतिम वापरकर्त्यासह ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर आणि संगणक हार्डवेअर याच्यावर कार्य करत आहे, त्याला आम्ही सिस्टीम सॉफ्टवेअर असं म्हणतो आहे. सिस्टीम सॉफ्टवेअर हा त्या ठिकाणी प्रकार असतो. पुढे एक आयताकृती क्षेत्र आहे ज्यामध्ये डॉक्युमेंट, प्रोग्राम किंवा संदेश असू शकतात. म्हणजे या ठिकाणी अशा पद्धतीचं मी एक आकृती काढलेली आहे, आयताची आकृती आहे. त्याला dialogue box, form, frame, window काय म्हणणार आम्ही, ज्याच्यामध्ये आम्ही डॉक्युमेंट असेल, प्रोग्राम असेल, संदेश असेल, काही असू शकतो. त्याला शब्द आहे विंडो. बघा, विंडो हा शब्द त्यासाठी आहे. मजकुराला आधारित कागदपत्र तयार करणारा प्रोग्राम कोणता? DB, MS, suites, spreadsheet, word processor. बघा, मजकुराला आधारित कागदपत्र तयार करतो आहे तो प्रोग्राम कोणता? इंटरेस्टिंग प्रश्न आहेत, बेसिक स्वरूपाचे प्रश्न आहेत आणि या प्रश्नाची उत्तर तुम्हाला एकदा जमायला लागली की मग तुमची संगणकाची 20 पैकी 20 मार्क्स पक्के होणार. या ठिकाणी हे जे कागदपत्र तयार करणारा प्रोग्राम आहे तो म्हणजे वर्ड प्रोसेसर आहे. वर्ड प्रोसेसर असे प्रोग्राम जे बजेट आणि वित्तीय अहवालासारख्या सांख्यिकीय डेटाचे आयोजन, विश्लेषण आणि ग्राफ तयार करतात. बघा, सगळ्यात महत्वाचे बजेट, अर्थसंकल्प, वित्तीय अहवाल, म्हणजे थोडक्यात काय, सांख्यिकीय डेटा आहे त्याचं आयोजन करणं, त्याचं विश्लेषण करणं आणि ग्राफ तयार करणं, यासाठी तो प्रोग्राम काम करतो आहे. DB, MS, suites, spreadsheet, word processor. बघा, सांख्यिकीय डेटा आहे, सांख्यिकीय डेटा आहे तो तयार करणारं जे आहे त्याला आम्ही स्प्रेडशीट असं म्हणतो आहे. प्रोग्राम जे आपल्याला व्यावसायिक गुणवत्तेची प्रकाशनं तयार करण्यासाठी मजकूर आणि ग्राफिक्सला मिसळण्याची अनुमती देतात. बघा, व्यावसायिक गुणवत्तेची प्रकाशनं तयार करायची आहेत, त्यासाठी मजकूर असेल किंवा ग्राफिक्स असेल ते आपण त्या ठिकाणी बनवणार आहे. Database, desktop publishing, desktop publishing म्हटलेलं आहे, उत्पादकता म्हटलेलं आहे. दोन ऑप्शन रिपीट झालेले आहेत. 5 नंबरचा प्रश्न आहे. या ठिकाणी मी इथे तुम्हाला प्रेझेंटेशन नावाचा एक ऑप्शन देतो, प्रेझेंटेशन. 5 नंबरचा प्रश्न आहे.
बघा, मजकूर आणि ग्राफिक्स त्या ठिकाणी ऍड केले जाणार. व्यावसायिक गुणवत्तेची प्रकाशनं तयार करायची आहे. काय करतो आम्ही? पीपीटी बनवतो आम्ही आणि त्याच्यासाठी प्रेझेंटेशन वापरलं जातं. काय? प्रेझेंटेशन. भौमितीय आकार असलेल्या प्रतिमेचा जो आकार असतो त्याला आम्ही काय म्हणतोय? बघा, भौमितीय आकार असलेली प्रतिमा, बिटमॅप. 6 नंबरचा प्रश्न आहे. रास्टर, रिबन, वेक्टर, तुमच्या समोर 4 ऑप्शन आहे. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. भौमितीय आकार असलेल्या ज्या प्रतिमा असतात ना, त्यांना आम्ही वेक्टर प्रतिमा असं म्हणतो. काय म्हणतोय? वेक्टर प्रतिमा असं म्हणतो. एक ऑनलाईन डायरी किंवा समालोचन, त्याला आम्ही काय म्हणतो? बिटमॅप, HTML, blog, vector. बघा, ऑनलाईन डायरी किंवा समालोचन, त्याला आम्ही काय म्हणतोय? इंटरेस्टिंग असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. ऑनलाईन डायरी म्हणूया आपण काहीतरी लिहितोय त्याच्यामध्ये, आणि हे जे काहीतरी लिहिणं असतं का, याला ब्लॉग म्हटलं जातं. त्यासाठी ब्लॉगिंग हा शब्दप्रयोग नव्याने आलेला आहे. ऑनलाईन लिहून ठेवतोय ना, आधी आम्ही डायरीमध्ये लिहायचो, आता ऑनलाईन लिहितोय. पुढे असे प्रोग्राम जे आकर्षक दृश्यास्पद प्रेझेंटेशन तयार करण्यासाठी विविध व्हिज्युअल्स ऑब्जेक्ट्स म्हणून वापरले जातात. बघा, आकर्षक दृश्यास्पद प्रेझेंटेशन तयार करण्यासाठी व्हिज्युअल ऑब्जेक्ट्स म्हणून ज्यांचा वापर होतो आहे, DBMS, presentation software, spreadsheet, word processor. 8 नंबरचा प्रश्न आहे. आता आकर्षक हा शब्द आला, दृश्यास्पद प्रेझेंटेशन हा शब्द आला. असे जे व्हिज्युअल ऑब्जेक्ट्स असतात ते कुठे तयार होणार आहेत? तर ते प्रेझेंटेशन सॉफ्टवेअरमध्ये तयार होणार आहेत. 8 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे, विशेषतः अत्याधुनिक व्यावसायिक वेबसाईट तयार करण्यासाठी वापरले जाणारे प्रोग्राम्स. बघा, गेम डिझाईन करणारे प्रोग्राम्स, इलस्ट्रेशन प्रोग्राम, व्हिडिओ संपादक, वेब लेखन प्रोग्राम. अत्याधुनिक वेबसाईट्स तयार करायचे आहेत, व्यावसायिक प्रोफेशनल वेबसाईट्स तयार करायच्या आहेत. त्याच्यासाठी जे वापरलं जातं ना, त्याला वेब लेखन प्रोग्राम असं म्हटलं जातं. टिंबटिंबला ऑनलाईन ऑफिस सूट्स म्हणून सुद्धा ओळखलं जातं. Online office suites, cloud suites, business suites, integrated suites, utility. बघा, ऑनलाईन ऑफिस सूट्स म्हणून आम्ही कशाला ओळखतो आहे? आता ऑनलाईन आहे, तुम्ही त्याला ऑनलाईन स्वरूपामध्ये त्या ठिकाणी सेव्ह करून ठेवतात, त्याला आम्ही क्लाउड सूट्स असं म्हणतो आहे. काय? क्लाउड सूट्स असा त्यासाठी शब्दप्रयोग वापरला जातो, हे लक्षात घ्या. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे, प्रोग्रामद्वारे लिहिलेल्या प्रोग्रॅमिंग सूचना कम्प्युटरला समजणाऱ्या आणि प्रक्रिया करणाऱ्या भाषेत रूपांतरित करणारी प्रोग्रामिंग भाषा कोणती आहे? बघा बरं, प्रश्न काय?
प्रोग्रामरद्वारे लिहिली जाते, त्याच्या प्रोग्रामिंग सूचना असतात, त्या कॉम्प्युटरला समजल्या पाहिजे, प्रक्रिया करणाऱ्या भाषेमध्ये रूपांतरित झाल्या पाहिजे. त्याला आम्ही काय म्हणतोय? कन्व्हर्टर्स, व्यवस्थापक, भाषाशास्त्रज्ञ, अनुवादक. बघा, प्रश्न भारी आहे. थोडक्यात काय, रूपांतरण करायचं, ट्रान्सलेशन करायचंय, बस एवढे ट्रान्सलेशन शब्दावरून तुमचं उत्तर आलं पाहिजे. अनुवादक, ट्रान्सलेटर असा शब्द आहे त्यासाठी. मेमरीमध्ये संग्रहित विविध ऍप्लिकेशन्समध्ये स्विच करण्याच्या क्षमतेला आम्ही काय म्हणतोय? बघा, विविध ऍप्लिकेशन्समध्ये स्विच करण्याची क्षमता, मेमरीमध्ये संग्रहित विविध ऍप्लिकेशनमध्ये स्विच करण्याची क्षमता जी आहे तिला विचलन म्हणतो आम्ही, ऑपरेशनल इंटरफरन्स म्हणतोय, मल्टीटास्किंग म्हणतोय, प्रोग्रॅमिंग म्हणतो आहे. बघा, 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रश्न भारी आहे. मेमरीमध्ये संग्रहित विविध ऍप्लिकेशनमध्ये स्विच करण्याची क्षमता, त्याला आम्ही मल्टीटास्किंग म्हणतो आहे. जे विविध ऍप्लिकेशन्स हा शब्द आहे ना, हा मल्टीटास्किंगसाठी आहे. पुढे प्रोग्रामसाठी ग्राफिक प्रदर्शन, फाईलचा प्रकार किंवा फंक्शन, त्याला आम्ही काय म्हणतोय? बघा, ग्राफिक प्रदर्शन, फाईलचा प्रकार किंवा फंक्शन, त्याला ऍप म्हणतोय, आयकॉन म्हणतोय, इमेज म्हणतोय, सॉफ्टवेअर म्हणतोय. त्याला आयकॉन असा शब्दप्रयोग आम्ही वापरतोय. आयकॉन जर दिसतं ना आपले, हे आयकॉन कशाचं आहे, कोणतं कशाचं आहे, सॉफ्टवेअरचे आयकॉन्स असतात. तुम्ही डेस्कटॉपवर जर बघितलं तर त्या आयकॉनवरून आपल्याला ओळखायला येतं की हे याचं सॉफ्टवेअर आहे. की हे ऑपरेटिंग सिस्टीम वैशिष्ट्य माऊसद्वारे नियंत्रित केले जाते आणि सध्याच्या कार्यपद्धतीनुसार आकार बदलत आहे. माऊसद्वारे कंट्रोल आहे त्याचा. Dialog box, menu, mouse, point. 15 नंबरचा प्रश्न आहे. बघा, माऊसद्वारे नियंत्रित आहे. तुम्ही ते डेस्कटॉपवर जर बघितलं तो जो असतो त्याला पॉइंट म्हणतो आम्ही. काय ते पॉइंट जे आहे माऊसद्वारे नियंत्रित केले जातं. लिनक्सवर आधारित ऑपरेटिंग सिस्टीम, बघा, लिनक्सवर आधारित ऑपरेटिंग सिस्टीम, क्लाउड कम्प्युटिंग आणि क्लाउड स्टोरेज वापरणारा जे नोटबुक कम्प्युटर आहे त्याच्यासाठी डिझाईन केलेली कोणती ऑपरेटिंग सिस्टीम आहे जी लिनक्सवर आधारित आहे? Chrome, Mac, Unix, Windows. लिनक्सवर आधारित ऑपरेटिंग सिस्टीम म्हटलंय. क्लाउड कॉम्प्युटिंग आणि क्लाउड स्टोरेज वापरणारं नोटबुक कॉम्प्युटर जे आहे त्याच्यासाठी ती डिझाईन केली आहे. तिला आम्ही क्रोम म्हणतो आहे आणि क्रोमचा आम्ही सातत्याने वापर करत असतो. ऍपलने विकसित केलेली आणि मुख्यत्वे आयफोन OS नावाची मोबाईल ऑपरेटिंग सिस्टीम, तिला आम्ही काय म्हणतोय? बघा, विकसित कोणी केली? ऍपल नावाच्या कंपनीने. तिला आम्ही काय म्हणून ओळखतो? आयफोन OS म्हणून ओळखतो.
आणि ती मोबाईल ऑपरेटिंग सिस्टीम आहे. Android, iOS, Mac OS, phone OS. बघा, तुम्ही जे ॲपलचे मोबाईल घेऊन फिरतात ना, त्याच्यामध्ये असते ती. तिला iOS, I operating system असं तिला म्हटलं जातं. एक युटिलिटी प्रोग्राम आहे जो ऑपरेशन्स ऑप्टिमाइज करण्यासाठी फाईल्स आणि न वापरलेली डिस्क स्पेस शोधतो आणि काढून टाकतो. बघा, युटिलिटी प्रोग्राम बद्दल प्रश्न विचारलाय. तो काय करतोय? ऑपरेशन्स ऑप्टिमाइज करतोय. म्हणजे ऑपरेशन ऑप्टिमाइज करण्यासाठी फाईल्स आणि न वापरलेली डिस्क स्पेस शोधतोय आणि ती काढून टाकतोय. मोबाईल असेल, आपला पीसी असेल, त्याला रिकामा करण्याचं काम करतोय. System restore, disk cleanup, disk defragmenter, antivirus program. 18 नंबरचा प्रश्न आहे. काय उत्तर देता आलं पाहिजे. त्याला डिस्क डिफ्रॅगमेंटर असं आम्ही म्हणणार आहे. असं वरवर बघता आपलं क्लीनअप वाटतं, पण नाही. ही अशी एक ट्रबल शूटिंग युटिलिटी आहे जी अवांछित फाईल्स ओळखते. बघा, इथे काय म्हटलंय? अवांछित फाईल्स ओळखते, त्यांना काढून टाकते. बघा, आता इथे जरा लक्षात घ्या, अवांछित म्हणजे जे कामाचे नाहीये त्यांना काढून टाकते, डिस्कवरील मौल्यवान जागा रिकामी करते आणि सिस्टीमचं कार्यप्रदर्शन सुधारते. म्हणजे तुमचं पीसी फास्ट करते, मोबाईलमध्ये मोबाईलला फास्ट करते. File history, disk cleanup, storage compactor, काय म्हणणार आम्ही त्याला? अवांछित फाईल्स ओळखणारी, त्यांना काढून टाकणारी, डिस्कवरची मौल्यवान जागा रिकामी करणारी, सिस्टीमला पॉवरफुल म्हणजे फास्ट बनवणारी, तिला डिस्क क्लीनअप म्हटलं जातं. बघा, दोन शब्द आहे, डिस्क क्लीनअप वेगळा आणि डिस्क डिफ्रेगमेंटर वेगळा. दोन्ही शब्दांमधले फरक तुम्हाला ओळखता आली पाहिजे. पुढे बीट डिफेंडर आणि नॉर्टन हे कशाची उदाहरणं आहेत? बघा, मी तुमचे जे बेसिक लेक्चर आहे का ते बघा, त्याच्यामध्ये हे सगळं शिकवलं एकदम point to point. Bit defender काय आहे, नॉर्टन काय आहे, ऍप्लिकेशन पॅकेजेस आहेत, ऍप्स आहेत, ऑपरेटिंग सिस्टीम आहे, युटिलिटी सूट्स आहेत. 20 नंबरचा प्रश्न आहे. नॉर्टन बघा, एकत्र आपण वेगवेगळ्या युटिलिटी जे आहेत ती एकत्र वापरतोय. हे दोन्ही नावं प्रसिद्ध आहे, त्याला आम्ही युटिलिटी सूट्स असं म्हणतो आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, याच्यावर तुम्हाला फुल टेस्ट पेपर जे आहेत ते 20 पेपर, हे 10 पेपर आपण देतोय. या नंबरला तुम्ही Demo Test असं त्या ठिकाणी मेसेज पाठवू शकतात व्हॉट्सअपला, तुम्हाला Demo Test भेटेल आणि पेमेंट करण्यासाठी QR code सुद्धा भेटेल. तुम्हाला 199 रुपयामध्ये 10 टेस्ट पेपर्स भेटणार आहेत. याच्यावर तुम्हाला फक्त मेसेज करायचा आहे, पेमेंट करायचं नाहीये. आधी Demo Test पेपर बघा, तो आवडला तर पुढे तुम्ही त्या टेस्ट पेपर्स मागवू शकता, PDF स्वरूपात तुम्हाला मिळतील. abhyas katta ऍप्लिकेशनवर तुम्हाला मुख्य सेविकेची फुल बॅच सुद्धा आहे. प्ले स्टोअरला तुम्ही abhyas katta सर्च केलं तर तुम्हाला असा लोगो येईल. मुख्य सेविकेची फुल बॅच आहे, मुख्य सेविकेची तांत्रिक बॅच आहे. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तयारी करू शकतात आणि आपला अभ्यास सोपा करू शकतात. शेवटच्या दिवसामध्ये मला वाटतं तुम्हाला स्कोर वाढवण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. चला, हे लेक्चर्स आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.